नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Hinge यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, लाडक्या बहिणीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जसे की आपण विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकत होतो की लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहेत, तिचे पैसे हे येणार नाहीत, अशा पद्धतीच्या भरपूर अशा न्यूज ऐकत होतो. पण आता लाडक्या बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहील. चला तर मग बघूया लाडक्या बहिणीसाठी काय आहे महत्त्वाची बातमी. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता लाडक्या बहिणी योजनेसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR दिनांक 30 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे दिनांक 30 जुलै 2025 रोजीचा. म्हणजेच मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना पुढील महिन्यांचे पैसे किंवा पुढील जे पैसे आहेत ते परत लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार आहेत. त्यासाठीची जी प्रस्तावना आहे, हो GR आहे, आपण पाहूया. तर या ठिकाणी आपणा सर्वांनाच माहीत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णय भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे किंवा येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे दरमहा रुपये 1500 इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी एक्स क्रमांक लेखाशीर्षक 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनोत्तर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 2,984 कोटी अक्षरी 2,984 कोटी फक्त इतका निधी पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय पाहूया आपण. शासन निर्णय असा आहे, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्षक 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनोत्तर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी रुपये 28,290 कोटी ती अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 2,984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी महिला व बालविकास विभाग मुंबई हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा VPDA प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच्या स्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक येथे दिलेला आहे मध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा GR आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. समोरील पैसे आता या GRनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यावर वर्ग करण्यात येतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया आपण एकदा अशाच नवीन आणि लेटेस्ट माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.